अमळनेर 9 न्यूज. मित्रांनो, आज आम्ही आपल्यासाठी घेऊन आलेलो आहोत जळगाव लोकसभा मतदारसंघातील प्रशासकीय यंत्रणेविषयीची एक महत्त्वाची बातमी. जळगाव आणि रावेर या लोकसभा मतदारसंघाची रणधुमाळी शिगेला पोचली असून प्रत्येक उमेदवार आपापल्या परीने प्रयत्नांची पराकाष्ठा करीत असताना दिसत आहे. दुसरीकडे प्रशासनसुद्धा पूर्णपणे सज्ज झालेलं असून प्रत्येक मतदाराचं मतदान करून घेण्यासाठी प्रशासनाचे कठोर प्रयत्न आणि परिश्रम चाललेले असून यात जिल्हाधिकारी आयुष प्रसाद स्वतः मतदारांच्या घरापर्यंत पोहोचून मतदानाचा हक्क बजावण्याबाबत सूचना करून त्याचं महत्त्व पटवून देताना पहिल्यांदाच बघायला मिळत आहे. दुसरीकडे ज्येष्ठ नागरिक तसंच अंथरुणाला खिळलेले रुग्ण, दिव्यांग मतदार यांनासुद्धा या वर्षापासून भारत निवडणूक आयोगाने घरी बसून मतदान करण्याची सुविधा दिल्याने 85 वर्षावरील असे मतदार निवडणुकीच्या मतदानाला उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देताना दिसत आहेत. जळगाव जिल्ह्यामध्ये जळगाव लोकसभा मतदारसंघाच्या पहिल्या मतदानाचा अधिकार ज्येष्ठ नागरिक श्रीमती लीलाबाई शिवराम धनराळे यांनी अमळनेर तालुक्यात बजावला, तर रावेरमधूनसुद्धा ज्येष्ठ नागरिकांनी पहिल्या मतदानाचा हक्क बजावला आहे. चला तर बघूया या संपूर्ण बातमीचा एक विशेष वृत्तांत आणि कशाप्रकारे जिल्हाधिकारी श्री आयुष प्रसाद मतदारांपर्यंत घरोघरी पोहोचून मतदान करण्याविषयीची जनजागृती करत आहेत. त्यासोबत प्रांत अधिकारी श्री महादेव खेडकर, तहसीलदार सुराणा हे सुद्धा उपस्थित होते. मित्रांनो, अजूनही जर आपण आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. सोबत बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे आपल्याला रोजच्या रोज नवीन अपडेट आपल्या मोबाईलवर सर्वात आधी मिळू शकतील. जय हिंद, जय भारत.
मी मतदान केलं आहे, तुम्ही पण करा आणि लोकशाहीला मजबूत करा.
अमळनेर विधानसभा मतदारसंघ जो जळगाव लोकसभा मतदारसंघाचा एक भाग आहे, या ठिकाणी आज पहिला मतदान लीलाबाईंच्या झाला, जो आपले एक पत्रकारांचे आई आहे. याचा मला खूप आनंद आहे की आज पहिला मतदान आपले एक ज्येष्ठ नागरिक महिलांच्या नोंदवण्यात आलं आणि आज आणि उद्या या 2 दिवसमध्ये अमळनेरमध्ये घरपोच मतदान ज्या लोकांना मंजूर झालेलं आहे, म्हणजे विशेषतः जो लोक म्हणजे घरातून बाहेर ज्यांना पडता येत नाही, त्या ठिकाणी आपण त्यांच्या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग नोंदवायचा आहे म्हणून त्यांचं आपण मतदान करून घेतोय.
जिल्हाभरात अगर आपण विचार केला तर 2515 लोकांना या सवलत देण्यात आलेली आहे. आणि या सगळे मतदान आपण आज आणि उद्या म्हणजे शनिवार आणि रविवार 4 आणि 5 तारीखला आपण नोंदवत आहे. या पूर्ण प्रक्रियामध्ये घरपोच मतदान असल्यामुळे लोकांना फार आनंद होत आहे आणि मी पण सगळे विधानसभा मतदारसंघाला भेट देतोय, त्या ठिकाणी बघतोय की म्हणजे जो आपले ज्येष्ठ नागरिक आहेत, दिव्यांग बांधव आहे, त्याला एवढा आनंद वाटते की या मतदान प्रक्रियेमध्ये सहभाग होतो. तसंच मी जवळपास 3.5 लाख लोकांना एक पत्र आतापर्यंत पाठवलं आहे, विशेषतः ज्यांच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहे, की त्यांनी सगळ्या लोकांनी मतदानसाठी यावं म्हणून. हा पत्र पण पूर्ण जिल्हाभरात सोशल मीडियाच्या माध्यमातून व्हायरल झाला होता. नगरपालिका व ग्रामपंचायतच्या माध्यमातून आपण वाटप पण करतोय. त्याच्याशिवाय आज वोटर स्लिप आणि वोटर इन्फॉर्मेशन बुकलेट या दोनोंच्या पॅम्फलेटच्या आज वाटप पण पूर्ण जिल्ह्यामध्ये चालू आहे. याचा परिणाम हे राहणार की लोकांना कुठे मतदान करायचं आहे, कधी करायचं आहे, त्याची परिपूर्ण माहिती त्या ठिकाणी त्याला मिळणार. आणि त्याच्या माध्यमातून मला विश्वास आहे की लोक या ऊन असतानाही ते घरातून बाहेर पडतील, सकाळी 7 वाजता बाहेर पडतील आणि मतदान करतील. त्याच्याशिवाय आपले जिल्हास्तरीय जेवढं काम होते ते सगळे आपले मतदान तयारीमध्ये आता ते पूर्ण झालेलं आहे. आणि आपले जो निरीक्षक महोदय आले त्यांनी पण याच्यावर ठप्पा मारलेला आहे. भारत निवडणूक आयोगांना पॉझिटिव्ह रिपोर्ट पण पाठवलेला आहे की आपली तयारी पूर्ण आहे. आज आपले सगळे स्ट्रॉंग रूममध्ये आपले जो 11 विधानसभा मतदारसंघ आहे त्या ठिकाणी स्ट्रॉंग रूममध्ये EVM आणि VVPATमध्ये बॅलेट पेपर चिपकवणे आणि त्याबरोबर VVPATमध्ये वो जो सिम्बल वगैरे असतो त्याची लोडिंगची प्रक्रिया आदरणीय सर्वोच्च न्यायालयाचे जो काही सूचना आता नवीन जजमेंटप्रमाणे मिळाले त्याप्रमाणे परिपूर्ण गोष्टी करण्यात येत आहे. सगळे उमेदवार आणि त्यांचे प्रत्याशी प्रतिनिधी त्यांच्या समक्ष या परिपूर्ण प्रक्रिया होत आहे. CCTVच्या अंतर्गत या सगळे रेकॉर्डिंग पण होत आहे. अगदी पारदर्शकताप्रमाणे या पूर्ण प्रक्रिया आपण पार पडतोय. आणि मतदान घेण्यासाठी 13 मे 2024च्या दिवशी मतदार घेण्यासाठी आपली पूर्ण तयारी आहे. माझी सर्वांना फक्त यही विनंती राहील की आपण मोठ्या प्रमाणात येऊन मतदान करावा, मत नोंदवावा.